फिश मार्केटला आली होती असं फिश बघायला कधी?
नाही.
आणि ह्या जर टप घेतला असला म्हणजे ह्याचा ते सहाशे रुपये.
समजलं समजलं. हसते बघ एवढी ती.
मला नाही आवडत.
बसूक जमात ना आता.
हम्म.
आई, हे ठेवा काचेचं आता सगळं.
मम्मी व्यवस्थित ठेव सर्व. आता पुढे बसतस?
नाही नाही, ते म्हणजे पुढे ठेवायला म्हणजे हे नाही रे,
हो.
चला बसला हो.
म्हणूनच म्हटलं.
चला.
हा मग.
ती पाण्याची बॉटल कुठे आहे?
समुद्रावर कोण येत आहे काय?
काय काय समोर बघ, समोर बघ, काय दिसतंय? असं वाटतं आता गाडी सरळ जाईल तिकडे पाण्यात. मम्मी समोर बघ जरा तिकडे, त्या साईडला बघितलंस काय? है ना?
हा.
आज गेली की डायरेक्ट मुंबईला गाडी पाण्यातून.
हम्म.
छान ना? आता आम्ही रत्नागिरीच्या कोणत्या ठिकाणी आहे तर तुम्ही समोर बोर्ड वाचून तुम्हाला समजेलच. लोकमान्य तिलक जन्मस्थान, लोकमान्य तिलक बर्थ प्लेस.
मस्त ना?
हम्म.
अजूनपर्यंत त्यांचं गृह आहे म्हणजे.
अजूनपर्यंत त्यांचं असं घर ठेवलेलं आहे बघा, म्हणजे इकडे त्यांचं बर्थ झालेलं आहे ना. आता आम्ही कॅमेरा बंद करतो, आम्ही एक व्हिजिट देऊन आलो. ठीक आहे, आतमध्ये शूटिंग अलाउड नाही. आम्ही बाहेर चपला काढलेली आहेत, मी आतमध्ये जाऊन येतो. चला उतरा. हा आला रत्नागिरीचा फिश मार्केट, बरोबर ना?
हम्म.
जेट्टी. आता इकडे आज आज बघूया मासे कितीला आहे तिकडे आज. हात काढा, वरती करा हे, या बाहेर.
हो,
अं, एक इन्फॉर्मेशन परत येतो. आपल्या घरापासून गणपतीपुळे माहिती आहे तुला किती किलोमीटर होतं? Ganpatipule thirty kilometre one way.
इथून.
हां, आपल्या घरापासून, आणि परत थर्टी किलोमीटर रिटर्न.
हम्म.
पण मध्ये मध्ये आपण ते फिरलो ना,
काही मुंबईत वस्तू आणल्या.
हो.
आणि दुपारची वेळ होती. मी सर्वांना सजेस्ट करतो काहीतरी एनर्जी ड्रिंक तुम्ही घेऊन गेला पाहिजे, है ना?
हो, खरंच.
आम्ही पण
कारण की पूर्ण दिवस असाच जातोय फिरण्यात.
बॅग कशी हवी?
नाही, राहू दे, राहू दे.
बॅग नाही, पण उद्यासाठी मच्छी मासे हवे असतील तर घेऊन ठेवा. हा सॅटर्डे आहे, उद्या संडे आहे.
हा.
भाव काढूया आपण कितीला काय आहे ना.
हम्म.
मोठी मच्छी कापत असतील तर बघूया.
बघूया तरी.
चला. हा आपल्या मुंबईला कशा असतात मा फिश मार्केट?
होय.
ते म्हणते चांगले चांगले कपडे घालून आलात मच्छी मार्केटला. चला चला झोपू दे ना, बसू दे त्यांना.
पाच लावून घेऊ.
हा दरवाजा लाव.
एसी लाव, एसी लाव आतमधली. एसी लाव का विचार. समोर बोटी तरी बघ किती आहेत, बाप रे.
हा मग हा एवढे मग नाही बाबा, एवढे मी कधी बघितलेली.
एवढे बोट्स बघितले काय? बघितलेत का? मुंबईला असतात एवढे. आता बाहेर आणि इकडे फरक आहे मार रेटचा,
हा म्हणजे काय भरपूर.
भरपूर फरक.
हा अर्ध्या किमतीत पण असतात हो.
अर्ध्या किमतीत असतील. तो केवढा मोठा आहे बघा तो. भाव विचारू का ते?
काय वहिनी गावठी की
आता छोटा आहे म्हणून छान दिसतोय तो. <laughs> मोठा झाल्यावर कसा होईल माहिती ना काजल? तुला आवडतात ना? Thank you. हा
चाळीस रुपये माप आणलेला आहे. हे ऐंशी रुपये माफ आहे. या दिवसाला दोन दिले या.
हे कसे दिलात?
दीडशेला दोन.
आणि हे
हे चाळीस रुपये.
हा डब्बा तीनशे रुपये आणि हा मोठा आहे, हा वेगळा आहे म्हणून हा तीनशे रुपये.
हा हा आणि ह्या जर टेप घेतला असला म्हणजे ह्याचा ते सहाशे रुपये.
समजलं समज. हे मोठे आहे पण हे चवीला जास्त आहेत ना.
हा तसरे आहेत ते.
तो किलो बघ एवढा, बारा किलो
हा अकरा किलोचा आहे.
पकडला तरी कसा असेल?
हा अकरा किलो.
हा पकडला तरी कसा असेल त्याला? फिश मार्केटला आली होती असं फिश बघायला कधी?
नाही, डॉकला गेलेली अ, मम्मीचे फ्रेंड्स वगैरे तेव्हा मुंबईचा.
बघायला तेव्हा ना. केवढे बाई, एक दोन तीन चार आणि प्रकार वेगळे. आणि इकडे सर्व होलसेलला देतात ना.
हो.
घेतला एक राहिला पाहिजे का? <laughs> तेच बघितलं मी त्यांना.
मी आणले हे सौंदाले ना, सौंदाले हे आमच्या दिलला आवडतात.
हे पण आपले सब हे पण आपले सबस्क्रायबर आहेत. तुम्ही कॅमेरा हाय करा.
दिलला आमच्या आवडतात सौंदाले आणि बांगडे.
पण दिल नाही आपली, मुंबईला आहे.
ती मुंबईला आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे. मार्केट मोठं आहे तुमचा.
मोठा मार्केट आहे.
हे पण बघतात बा आपल्याला.
हा.
गेजर कसा म्हणतात?
दीडशे.
हे मासे डायरेक्ट फ्राय करायचे ना, कुरकुरीत वेफर सारखे खायचे. खातेच का? <laughs> अरे चांगले लागतात. तुला जे पाहिजे ते मच्छी आहे इकडे, जी पाहिजे ती.
हम्म, सगळे व्हरायटीज आहेत.
चालली गाव गावाला चालली गाडीवरून.
कमी मासे असतात ना, तसे तसे असतात.
बघाल तेवढं कमी आहे इकडे,
कुणाला पण पहिले दाखवा आणि खात्री करून घ्या वहिनी.
बघशील तेवढं कमी आहे इकडे. हां,
हा, तऱ्हेतऱ्हेचे मासे.
सर्व मला वाटतं इकडनंच घेऊन विकतात वाटतं घेऊन, है ना?
हा, इकडनंच घेऊन विकतात.
है ना? बघितला का केवढा केवढा खाशील काय? हा मम्मी, मासे आहेत मोठे मोठे इकडे, ज्यांना मोठे मोठे पाहिजे त्यांना आहे ना इकडे.
हा. होय, भरपूर माणसं खाणारी पाहिजे.
हां, तर मजा. अशा पाच सहा माणसं असतील ना तर मजा इकडे घेऊन खायला.
मजा येते हा.
आता इकडे काय करतात माहिती आहे का, मच्छी आणून घ्यायची आणि ह्यांच्याकडे द्यायची कापायला, दहा वीस रुपये घेतात.
हा.
बघ, त्यांनी पण आणली आणि कापायला ठेवली, समजलीस? असे सर्व पीसेस करतात. शंभर रुपयाची मा माकलं शंभर रुपये किलो.
हा, तू पण तू पण खाणार.
मस्त लागतात, चिकन सारखं लागतं.
बाई घे, गाठ मारून घे.
होय क्या?
बाया धर अलग अलग घेवा जरा.
खोलून बघ, खोलून बघ. <laughs> आता हे आता मी खाणार सर्व, तू पण खाशील, मस्त लागतं, चिच्ची सारखं लागतं.
लांब जायचं
आता इकडे बांगड्याचा रेट काय, हे हे बांगडे बघा किती किती बसले हो त्याच्यात, किती पीस बसले ते?
नऊ दहा असतील.
नऊ दहा ना, आणि शंभर रुपयाचे है ना?
हा.
नाही बाया लावला नाही, नाही बाया, नाही जमत नाही.
काय नाही बाया. हो, एक तर आम्ही शंभर रुपयाने घेतला होता, मग एक लावा आता.
ए बाया, तू घेतला तर काय या नाही बाया.
हे हे बाया हे <laughs> आम्ही काय घेतलं माहितीये का, मुले घेतले, दोन टाईपचे मुले असतात, तसरे आणि एक दुसरे.
नाही खाते का?
तसरे आणि कोणते?
बामणे असतात वाटे.
हे घ्या दीडशे घ्या. हा हे बघ, हे वाले घेतले, हे दीडशेला दोन, हे दीडशेला चार, तीन. हे महाग आहेत जे आपण घेतले ते महाग,
हा, ते चांगले तसरे चांगले असतात.
ते टेस्टी आहेत ना.
तसरे असतात ना ते.
तसरे चांगले असतात, भरलेले असतात.
तर आपण खाणार सर्व, recipe बनवणार आहे recipe. हा मासा कापायचा किती पैसे? इकडे काय करतात माहिती आहे ना, कापून देतात
कापून देतात, वीस रुपये कापायला घेतात.
एक किलोला वीस रुपये.
हा,
आणि त्यांना सर्व प्रकारचे मासे प्रत्येक म्हणजे कापता येतात ना परफेक्ट एकदम.
बरोबर कापतात, त्यांचं ते हत्यार चांगलं असतं सुरा.
आणि ती सुरमई बघ, ती समजा लगभग दोन किलो आहे ती, दोन किलो आठशे रुपये, एक किलो चारशे रुपये रेट आहे आज सुरमईचा.
हा. हा.
आता इकडे सुरमई बघा कशी कापतात.
माप भरून घ्या रे.
नरम रहता ना. अरे नाही बरं.
हे तुमचे वीस घ्या. हे वीस रुपये दिले त्यांचे कापायचे. सर्वांना लांब करायचा टेक्निक चांगली आहे ना.
इकडे आधी लगेच देणार तर त्या
हा देता ठेवाय आत्ता वर कापून काय
नाही हा, आत्ता सांगतो, नाही तर तुला घे एक किलो. लई पीस पडतो. मग तू मोठी घे ना, मोठी मोठीच देतो काढून, मोठीच देतो.
झाला ना? एक मिनिट हा.
तांबोसा का अरे जातील तू, त्यांचं लक्ष नाही करायचं.
नाव
तुम्ही घेतलाय तांबोसा? तांबोसा आहे ना तो?
काम काम.
एकटाच घेतायत का?
चला चला, मच्छी घेतलेली आहे सेजलनी. शॉपिंग झालेली आहे तीन घराची इकडे.
नाही ग, चला.
आता उद्या मच्छी खायची, सर्वांच्या घरी मच्छी आहे. काय कोणती मच्छी ते आता माहिती पडली आम्हाला. कशी वाटली रत्नागिरीची जेट्टी किंवा फिश मार्केट?
मस्त आहे, मोठा मार्केट आहे ना.
म्हणजे म्हणजे मोठा मार्केट आहे आणि व्हरायटी खूप आहे आणि सर्व काय आहे.
हा बरोबर.
असं नाही की इकडे नाही ते नाही ते नाही, सर्व आहे. आणि बाहेरपेक्षा रेट कमी. गावोगावी जे माणसं म्हणजे बायका येतात ते इकडूनच घेऊन मग विकतात ना,
होय
हो.
त्यामुळे रेट थोडे जास्त. जशी सुरमईच्या आई चारशेने विकतात तर ते बायका कसे साडेपाचशेने विकतात किलो.
होय.
आता सर्व परफ्यूमचा वास येला, सर्व परफ्यूम आता. <laughs> बसा, आपली डे लाईट पण संपली बाबा.
बॅगवर तुबा घे तो फोटो.
सगुना काय करते आमची
बिस्किट.
बिस्किट. असं वाटलं फिश मार्केट. तू फिश खात नाही ना तर, पण खायचं छान असते
नाही, मी फक्त सुरमई आणि कोळंबी खाते.
सुरमई आणि कोलंबी. चला आता तुम्ही कोण पण काजल घरी येते, सुरमई आणि कोलंबी बनवून द्या. काजलने पूर्ण जेवण घेतलेलं आहे. काय त्याच्यात दाखव, खोल खोल दे सोड, खोल खोलून दाखव.
चिवडा.
आता आपण कुठे आलोय?
टिबा पॉईंट.
टिपा पॉईंट. तुला माहिती आहे टिपा पॉईंट?
पहिल्यांदा आली आहे.
हां, आता वरतून आता संध्याकाळी म्हणजे तिकडे काय दिसणार नाही, पूर्ण समुद्राचा व्ह्यू दिसतो.
हम्म. वरतून शेवपुरी.
आणि तू काय ऑर्डर दिलाय? हां, चार शेवपुरी, चार भेल आणि मला एक दहीपुरी समोर बनते.
ऐका ना,
तुका भेल आणि तुका पण भेल,
हा भेट.
वेळच आण.
चार भेल, चार शेवपुरी आणि माझी दहीपुरी.
हा हा
ठीक आहे. आईस्क्रीम नको ना?
नको.
आता एक कोण सांगितलं होता आणि चार शेव.
हे आमचे चार भेल. ओ भेलवाले कोण इकडे? भेलवाले चार भेल, चार भेल. हे दोन पाटी देऊन ये ना त्यांना, आणि दोन पाटी द्या आणि दोन तुमचे आहे ना. याशमी ते दोन घेऊन जा तुमचे जा.
चार भेल गेल्या, आणखी एक दहीपुरी गेली.
हे चार शेवपुरी,
हो चल.
हे हे घ्या, चार झाले, आठ झाले. हे एक आहे ना, आणि ही माझी. कशी आहे? नाही ना, बस बस बस. हे बघ, ह्या साईडून त्या पायऱ्या छोट्या आहेत बघ, हे मोठे आहेत बघ. हा फर्स्ट डायरेक्ट टॉप व्ह्यू बघायचा
नाही बाबा, आपण नाही वर येऊ येऊ शकत.
नाही.
चक्कर येते.
हे बघ कसं वाटतंय बघ, तिथे बल्ब बिल्ब लावले ना सर्व, ते छान वाटतं ना टिपा पण. ॲक्च्युली ते आता डे लाईट असेल ना, तुला एकदम व्ह्यू चांगला दिसतात ओपन सर्व. काय आला काले आले
जा जावा
फोटो ते काजल त्यात बसते का ते बघ समोर.
मला काल आलं. नको.
जा बघू फोटो काढायला.
ओ सेल्फी काढूया ना, ना मोबाईल.
आता काजल फ्री मधल्या झोपाला वापरते. किती रुपये तिकीट? पाच रुपये तिकीट काढलेली आहे.
होय,
<laughs> वसूल करते. चल पाठी पुढे. हा बघ, हा कसा करतोय बघ जोरात. इकडून डायरेक्ट उडी तिकडे गेली पाहिजे पुढे. हसते बघ एवढी ती.
मला लय आवडतं.
काजलने तर चान्स मारला पूर्ण.
काजलला ठेवूया इथे.
प्लास्टिक तुटला असता.
खाली पडायला नाही ना
हा ये काय नाही.
खरं ना बाबा यांचं. हे ही गाडी स्लो आहे.
आलो बोल.
हे या झोक्यावर कोण आहे? हे झोका घेत आहे काजल. हे मस हे मसाजर आहे, मसाजर. वाट लावा. लॉकडाऊनच्या अगोदर तोडून टाका ते.
काय तुम्ही नाही गेली
जाऊन आले दोघं जण याच्यात.
आता जायचं काय?
चला एक एक उतरलं आहे, दोन सीट उतरली,
ती बघ तुमची ह्याच्या खाली आहे.
तीन तीन सीट उतरली, चार सीट. आता
जा बाय, चला.
सावकाश जा, सावकाश या.
हा जा आरामात जावा.
आरामात जावा.
हात बाजूला.
जाते मी जाते.
कसा वाटला प्रवास काजल? आता इथे आम्ही बसलो आहे. नऊला आम्ही नऊला आमची बरोबर गाडी आली होती, व्हॅन. साडेनऊ दहा वाजले आम्हाला पिकअप करायला सर्वांना. आणि आजी आते तुम्ही म्हणाल की मग ते काय झालं, तर आजी आत्यांना एक कॉल आला की त्यांच्या घरी पाहुणे आले आणि ते इम्पॉर्टंट पाहुणे होते, म्हणून ते परत म्हणजे परत तिकडे आम्ही त्यांना सोडलं घ घरच्या डायरेक्शनला आणि ते घरी आले. मग बाकी सर्व आम्ही सर्व असं देवदर्शन आणि सर्व रत्नागिरी टूर करायला गेलो होतो.
आता आम्ही काय आणलं तुम्हाला दाखवतो गणपतीपुळ्यावरून.
काय आणलं हे?
हे काय आहे सांगा, हे काय आहे?
टर्न करा, About turn. वा रे वा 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 वा.
आरसा.
आणि किती भारी आहे ना शिंपल्यांचा,
हा, पिंपळ्यांचा, कवड्यांचा, शंखाचा बटणं असं ते बनवलेलं आहे.
शोभतो पण घराला शोभेल की नाही काजल, है
हा,
हो, शोभेल ना.
ना? म्हणून मी घेतला. आणि कितीला पडला माहिती आहे का? एक्झॅक्ट थ्री हंड्रेड रुपीज. तिकडे काय कमी जास्त करत नाही. तिकडे मी बोललेलो, हे बघा ह्याला हुक आहे बघा, छान आहे.
आणि ह्याला हू काय अडकवायला, हू काय अडकवायला.
पण म्हणजे कारिगरी असं म्हणतात की माणसं बघतील, ठीक आहे ना. आता ते साईडला अजून काय काय आणलं काजल?
हा,
आणि इकडे आमची मोठी बाई सुद्धा आलेली आहे, ती कपडे चेंज करायला गेली. आम्ही तुम्हाला सर्वात आधी दाखवतो काय काय आणलेलं आहे. आता काय घेतलंय काजलनी काजलसाठी आणि आमच्यासाठी काय घेतलंय आम्ही घरासाठी?
मासा.
मासा. असा नाही, इकडे पकडायचा तो मासा. आता मासा चालला कुठे? इथे. आता तर अजून काय आहे?
हे बघ काय आहे,
हे काय आहे? बोट.
तुझी हे.
त्याचा पंखा लावायचा आहे.
हा,
बोट घेतलेले आम्ही, बोट.
या त्याचा पंखा लावूया.
त्याचा पंखा लावा, कसं वाटतंय? आणि हे दिवा आहे, दिवा आम्ही तुम्हाला नंतर, मॅजिक दिवा आम्ही तुम्हाला नंतर पेटवून दाखवू.
मॅजिक दिवा. कासवाच्या आकाराचा.
कासवाचा आकाराचा दिवा म्हणजे लाईट बिट किती छान दिसेल ना. मी आयडिया.
मस्त.
हे बघा आमचे हे झालं. आता हे लक्षात राहील आपण हे कुठून घेतलंय. कुठून घेतलंय हे?
हा.
हा, मग ही आठवण राहते.
गणपतीपुळ्यावरून घेतलेलं आहे. म्हणजे वस्तू तर असतात, पण ते वस्तू आपल्याला आठवण करून घेतात की हा आम्ही फॅमिली ट्रिप काढली होती.
गणपतीपुळ्यावरून घेतलाय. बरोबर.
छान दिसत आहे ते. पण त्याला जरा बॅकग्राऊंड जरा अजून वेगळा असतं तर अजून उठाव दिसला असतं. पण आपण करूया त्याचा काहीतरी वेगळं, है ना, डी आय वाय करूया त्याचं.
उठाव दिसले असते. हा, होय.
हे बघा हे पाच बॉक्सेस, म्हणजे आता तिकडून आलो ना गणपतीपुळ्यावरून, तर त्यांना प्रसाद द्यायला हवा कोणाकोणाला. आजी आत्याला एक बॉक्स देईल आणि असं वेगवेगळं देईल बॉक्स. आणि अजून आम्ही इकडे गिफ्ट्स घेतलेले आहेत.
किचन घेतलंय सगळ्यांना आपापले नावाचे.
कोणाकोणाला घेतले ते?
हे प्रियंका ताई म्हणजे ह्यांची बहीण, आणि मग हे पूजा माझी बहीण, आणि हे डी म्हणजे जिजू, आणि ए म्हणजे अविनाश माझे जिजू.
हां हां, म्हणजे चौघांना एक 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 घेतलं, म्हणजे त्यांना एक आठवण.
हा.
किती छान आहेत बघा.
आणि तिथे आम्ही हे हे ताईसाठी इयरिंग्स घेतलेले आम्ही मोतीचे, कारण काजलला देत होतो तर काजलने स्वतः नाही बोलले आम्हाला.
आणि हे इयरिंग्स आहेत ताईसाठी घेतलेले. हो.
काजलला इन्सिस्ट किती केलेलं नको, पण पण काजलला ते आहे ना, काजल नाही घालत ते.
नाही, पण मी नाही घालत ना, म्हणून मी नाही घेतले.
आणि हे घराला लावायला आम्ही हे हे घेतलेलं आहे अजून शेल घेतलेलं आहे.
शेल आहे ते.
एवढं सर्व आम्ही परचेस केलेलं अजून. तर मला सांगा की बघा कसा जागा झाली बघा, की प्रवास कसा होता.
प्रवास मस्त होता.
अं, गणपतीपुळे इकडून
हा, थोडं मध्ये मध्ये थकायला होतो.
नाही, मी तुम्हाला सांगतो ना बघा, गणपतीपुळे इकडून चाळीस किलोमीटर जायला, चाळीस नाही तीस किलोमीटर, सॉरी तीस किलोमीटर आणि तीस किलोमीटर येणं, पाच किलोमीटर असंच वेगळं पकडूया की इकडे गेलो तिकडे गेलो असं.
हां. हम्म. हां. हम्म.
टोटल प्रवास झाला एवढा. आम्ही व्हॅनला पे केली, व्हॅन इलेवन सीटर होती, पण आपली माणसं पहिली दहा होती, मग आपली दोन कमी झाले आठ,
हां.
हो.
तरी ते फिक्स होतं. आम्ही पे केले त्यांना दोन हजार रुपये.
बरोबर.
हां, अठ्ठावीसशेपासून अडीच हजारपासून माणसं बोलत होती, पण मी जसं कॅल्क्युलेशन केलं एवढेच पडलं पाहिजे तुम्हाला एवढ्या किलोमीटर्सला, हे पण महाग आहे, दीड हजार पण होतात, दोन हजार दोन हजाराच्या वरती द्यायचेच नाही.
हां. हम्म.
असं झालं. प्रवास छान. आणि प्रवासात जाताना तुम्ही एक दोन गोष्टी लक्षात ठेवा की तुम्ही इलेक्ट्रॉल पावडर किंवा असं काहीतरी ग्लुकॉन डी पावडर किंवा एनर्जी ड्रिंक घ्या, कारण ते इम्पॉर्टंट असतं.
एनर्जी ड्रिंक काहीतरी घ्या सोबत. हो.
हम्म.
प्रवास छान होता. जेवण मा गणपतीपुळेमध्ये जेवण द्यायचे ते आतमधून फ्रीमध्ये, ते आता देत महाप्रसाद नाही देत, म्हणून आम्हाला बाहेर थाली खावी लागली.
तो महाप्रसाद असतो. ते बंद केलाय आता.
आणि बाहेरची थाली मिनिमम एकशे दहा रुपये प्लेट होती, जी आम्ही घेतली नऊ प्ले आठ
हम्म.
पूर्ण जेवण होतं घरातलं जेवण सारखं.
पूर्ण जण. मग आलो परत, मग बीचवरती गेलो. बीचवरती ॲक्च्युली आम्ही गरमीमध्ये होतो,
हो.
तर बीचवरती ती बाईक होती ना, तो मला बोलला आहे सिंगल का सौ रुपया, सिंगलचे शंभर रुपये आणि दोघांचे दीडशे रुपये. तर मी बोललो काय ती काय साईडला असं बसणार बोललो,
हम्म.
हा ना.
चालवणार थोडी. मी बोललो नाही शंभर रुपयेच घ्या. मी बोललो नाही चाल नको मला. मी गेलो पुढे, बरोबर पाठी घेऊन आला.
हम्म.
हां, आता शंभर रुपयात आम्ही दोघं बसलो.
<laughs>
हो.
हां, तर ते मजा घेतली. आता समजा ऊ ऊन होतं म्हणून तापायला होतं म्हणून आम्ही ते नाही केलं. अजून एक तुम्हाला एक सांगायचं की जे पर्सनली मी ऑब्झर्व केलं की पाणी बघून समुद्र बघून ना लय मजा मारायला पुढे पुढे जाता आणि मग मोठे मोठे इन्सिडेंट करता तुम्ही.
बरोबर.
ठीक आहे, ते चुकीचं आहे, तुम्ही नका जाऊ तिकडे. कारण
देवासाठी जाताना तर देवाचं दर्शन घेऊन तिथे जरा बसायचं.
बघा, जरी तुम्हाला स्विमिंग येत असेल ना, तर गावचा पाणी हा वेगळ्या लेवलचा असतो. कुठे खोल असेल, कुठे खड्डा असेल आणि कुठच्या डायरेक्शनला ते फ्लो होतं ना, ते गावच्या माणसांना पण कधी कधी जमत नाही, तर आपल्या बाहेरच्या माणसांना कसं जमणार. तर ते अवॉइड करा, कारण खूप इन्सिडेंट तिकडे होतात गणपतीपुळ्यामध्ये.
मी तर बपूला पाण्यामध्ये पाय पण ठेवायला देत नाही.
आम्ही त्या बोटचं पण केलं असतं, पण नको ते उगाचच रिस्क नको बाबा, पडलो बिडलो तर भारी पडायचं. मग तिकडून मग कुठे गेलो आता आपण, मग
जेठी
कोकण अ, कोकण
हा पण ते अजून हा आम्ही जिकडे
ब म मच्छी बाजार.
कोकण
ते गे गेलो ना कोकणा कोकणची सर्व माहिती मिळत होती.
हा, तिकडे ती गणपतीपुळ्याला.
तर मला एक सांगायचं आहे की तुम्ही जर konkani असाल, तुम्ही जर रत्नागिरीकर असाल किंवा तुम्ही जर असं असाल तर तुम्हाला ती नॉलेज ना बेसिक वाटेल, कारण तुम्हाला जे माहिती आहे ना तेच सांगणार.
कोकण दर्शन. हम्म.
ते पडवी काय असतं किंवा हे, पण जे बाहेरचे माणसं आहे ना ओटी पडवी जाता हे सर्व ना जर हां बाहेरचे माणसं असेल तर त्यांना ती न्यू इन्फॉर्मेशन वाटेल.
ओटी असते, पडवी असते, पिरसा पेटवलेला असतो. हा. आणि ते सगळे गोष्टी आहे ना, माझ्या आईच्या घरी ते सर्व गोष्टी असायचे.
हां म्हणून ते आमच्यासाठी न्यू नव्हतं, पण तरी आम्ही ट्राय केलं आणि छान होतं ते सुद्धा.
आवडीने बघितले आम्ही.
त्याच्यानंतर मग आम्ही कुठे गेलो काजल?
त्या
तिलक आलीला गेलो, जिकडे लो आपले लोकमान्य तिलक ज्यांनी हे आपलं गणपत त्यांचं जन्मस्थान, जिकडे त्यांनी आपल्या गणपती हे बोलतात ना सार्वजनिक गणपती हे सुरुवात केली.
जन्मस्थान त्यांचं.
कारण त्याची सुरुवात का केली होती की सर्व आपल्या माणसाने एकत्र यावं
एकत्र यावं.
होय होय.
ह्या कारणाने सुरुवात केली होती. त्यांचं आम्ही जन्मठिकाण बघितलं. त्यानंतर आम्ही टिबा पॅलेसला गेलो, टिबा पॉईंटला गेलो, पॅलेस नाही पॉईंटला. तिकडे जाऊन मग आम्ही पाणीपुरी, शेवपुरी आणि भेल खाल्ली आणि राय गार्डनमध्ये गेलो, राईडमध्ये गेली ही आणि झुल्यामध्ये पण हे केलं.
गार्डनमध्ये खूप मजा पण केली.
झुल्यावरून आठवलं की आपल्याला पण बाहेर झुला लावायचा आहे, पण तो टाईम आल्यावर आणि कोण स्वस्त.
तो झुला आणि हा झुल्यामध्ये खूप फरक आहे.
हम्म, हा हा हां
हा हा झुला झुलवायचा झुला नाही.
हा.
हा आपला असा जरा टाइमपास बसण्यासाठी.
हां पण झुलतो म्हणजे नॉर्मली झुलतो आपण बोलतो ना असं विचार करत किंवा असं कधी रिलॅक्स करायचं असेल तर आपला झुला आहे.
हा झुलतो. हा, असं आपलं हलवत राहायचं.
ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा होता?
मस्त,
मस्त एकदम.
हां हां तर पूर्ण फॅमिलीला बघा, तुम्हाला एक सांगतो, टोटल एक्सपेंडिचर काय तीन साडेतीन हजार झाला असेल, पण मुंबईला एका दिवसाचा एवढा एक्सपेंडिचर असतो.
छान होता. हम्म.
त्या म्हणजे मी असा विचार केला की एक तेवढ्या एक्सपेंडिचरमध्ये माझे दहा माणसं फिरतात आहेत, म्हणजे पूर्ण नऊ.
बरोबर.
आणि आम्ही सर्वांना इन्व्हिटेशन केलं होतं, जे जे आले त्यांना आम्ही घेतलं, ज्यांना म्हणजे जे जे नाही आले आता त्यांना नाही बोलू शकत आपण, है ना. जे आले त्यांनी रातोरात आम्ही कॉल केला आणि सर्व रेडी झाले. म्हणजे बघा तेवढ्या किमतीत मुंबईमध्ये एक माणूस किंवा दोन माणूस फिरतात आणि ते पण दिवसाचं खाणं माहीत नाही. इकडे आम्ही तेवढ्यात खाणं पण झालं, नाश्ता पण, म्हणजे एक नऊ माणसांचं झालं तेवढ्यात.
नऊ माणसं.
तर ते म्हणून आयडिया लावली.
मध्ये मध्येच आम्ही वडापाव पण खाल्ला जाता जाता.
हां आणि हा ते सुद्धा खाल्लं.
भजी खाल्ली.
आणि काजलला कसं रत्नागिरीचा फेमस गणपतीपुळे, जे बाहेरून माणसं येतात तर आपण तर गेलंच पाहिजे तिकडे, म्हणून ते ते तिकडे सुद्धा दर्शन झालं आणि देवदर्शन झालं.
म्हणून आम्ही पण गेलो.
आणि तुमच्या सर्वांसाठी चांगली ब्लेसिंग्स मागितली, हेल्दी राहा अशी ब्लेसिंग्स मागितली. छान होतं ओव्हरऑल एक्सपिरियन्स. तुम्हाला कसं वाटलं
मस्त वाटलं एकदम. छान वाटला.
जर्नीमध्ये? मला दमाला झाला तर हां काजलला दमाला झाला, काजल बिस्किट खात बसलेली. मम्मी तुला
नाही, मला असं दमायला नाही झालं, पण काय होतं माहिती आहे तर आत आता म्हणजे कसं थोडं थोडं पाय दुखतात ना.
म्हणजे कसं चालणं ठिकाणी असेल ना तर पाय दुखतात.
<chuckles> हा. हम्म, थोडं थोडं.
आणि तुम्हाला कसं एक्सपिरियन्स वाटला? व्हिडिओज असे किती डिवाइड झाले मला माहीत नाही, पण तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
हा.
जर्नी कशी वाटली ती. अजून तुम्हाला काय सजेशन्स असतील तर कमेंटमध्ये सांगू शकता. अजून काय सांगायचं आहे? अजून काय सांगायचं आहे?
अजून काय नाही सांगायचं.
हम्म, काही नाही.
सगळे आमचे व्हिडिओ चांगले बघा.
आणि
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा पहिलं.
तुम्ही पण एन्जॉय करत राहा. जे ड्रायव्हरवाले होते त्यांना पण बोललो की तुम्ही बसून राहू नका, तुम्ही पण जरा पाठीची एक्सरसाइज करा, नाही तर तुम्हाला मणक्याचे प्रॉब्लेम ड्रायव्हरवाल्यांना फिक्स असतं. तर काळजी घ्या.
बरोबर.
आता कंबल पण नंतर ते डॉक्टर म्हणजे पैसे जातील हेल्थलाच, तर काळजी घ्या. तुम्ही सर्वांनी पण एक्सरसाइज करत राहा, पाणी पियत राहा. कुठे पण बाहेर गेला तरी पाण्याची बॉटल स्वतः न्या आणि पियत राहा ते, आणि चांगलं खात राहा आणि स्माईल करत राहा.
हो.
मस्त राहा.
Bye bye.
Tata.